जत पश्चिम मंडळाचे अध्यक्ष, त्या गावचे सुपुत्र आणि पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार असतील, त्यांचा आज वाढदिवस आहे, ते मिलिंद बापू आणि त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित असलेले जत तालुक्याचे विकासपुत्र कार्यसम्राट आमदार सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब, स्टेजवर बरेचसे मान्यवर व्यक्ती आहेत, सर्वच मान्यवर आणि खास करून बनाळी गावातील आलेले, या भागातील बनाळी पंचायत समिती गणातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, खरोखरच मिलिंद बापूंना आज चांगला योग जुळवून आणलाय, तो म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आणि ज्यांनी आपल्याला जत विधानसभे विधानसभेचं निवडणूक लागला असताना शब्द दिला होता की या तालुक्याचं काहीतरी वेगळं करून मला दाखवायचं आहे आणि त्याच पद्धतीनं या कार्यसम्राट आमदार पडळकर साहेबांनी बनाळी असेल, मुचंडी असेल, सोन्याळ असेल आणि भिवर्गी असेल असं या तालुक्यामधल्या चार ठिकाणच्या ब वर्गामध्ये प्रस्ताव त्यांनी मंजूर करून आपल्याला एक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा पहिला तोफा दिलाय, त्याबद्दल मी साहेबांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. खरोखर साहेब, मला वाटतं की एक वर्ष झालं बऱ्याचशा गोष्टी आहेत की वेगवेगळ्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये याच्या पहिलं राजकारण चालायचं, पण आपण आल्यापासून बघतोय आम्ही या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचे विकासाचं राजकारण चालू आहे. नाहीतर साहेब पहिल्यांदा आठ दिवसाला पत्रकार परिषद जतमध्ये व्हायची, तिकडे विलासराव जगतापांनी घेतली की इकडे विक्रम सावंतांनी घ्यायची, तू काय केलं आणि मी केलं एवढ्यावर राहायचं. पण मला वाटते की गेल्या वर्षभरामध्ये आपण आल्यापासून पत्रकार परिषद हा विषयच बंद झालाय. कारण का आपण एक ध्येय ठरवलंय की मला कोणाला भांडत बसायचं नाही, मला कोणाला नावं ठेवत बसायचं नाही, तर मला ह्या तालुक्यातल्या जनतेचा विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून मला उत्तर द्यायचं आहे. आणि तेच आज आमदार साहेब आपण एक चांगल्या पद्धतीने करत आहात. खरोखर प्रत्येक ठिकाणी काम करत असताना साहेब आम्हाला माहिती आहे की आपल्याला वेळ असतो, पण एवढा वेळ जत तालुक्यासाठी आपण बरेचशा याच्या पहिले विधानसभेच्या पहिले लोक सांगायचे की बाहेरचे आमदार आहे, बाहेरचे येणार आहे, कधी येते येणार नाही, कधी जाणार नाही, पण आपण हे सगळं खोडून काढलं आणि देव मला वाटतं की आठवड्यातून चार दिवस लागलं जतमध्ये आपण असताय आणि एक चांगल्या पद्धतीने नियोजन करून या जतमध्ये ग्रामीण भागातील असतील, शहरी भागात असेल, एक चांगल्या पद्धतीनं या ज्या लोकांनी आपल्याला मतदान केलं आणि खास करून ज्या लोकांनी मतदान केलं नाही असे सुद्धा आपण कधी बघितलं की मला आज खास करून मला साहेब आपल्याला जाणून बुजून सांगायचं आहे, या गटामध्ये मिलिंद बापू असतील, जाधव सर असतील, सुनील भैया असतील, त्यानंतर राजूदादा कोडे असतील, माणिकदादा असतील, ह्या सगळ्याच मंडळीने चांगल्या पद्धतीने ताकदीने काम करण्याचा प्रयत्न केला. पण काही गावामध्ये आपल्याला यश आलं नाही, आपण मागे राहिलो. पण आमदार साहेब, तुमचं कौतुक ह्यासाठी करावं वाटतं, बनाळी सारख्या गावामध्ये आपण मागे आहे, पण आपण निधी देण्याच्या बाबतीमध्ये एक नंबरला बनाळी गाव ठेवलंय. बघा, जाधव सरांच्या तोंडून ऐकलं की सतरा अठरा कोटी निधी दिलाय. मला वाटतं की पहिल्या आमदारांनी तालुक्यासाठीच अठरा कोटी आणले असतील पाच म्हणजे वर्षभरामध्ये, पण एका गावामध्ये एका वर्षामध्ये आपण अठरा कोटी निधी देऊन या तालुक्यात या गावाचं भाग्य उजळण्याचा प्रयत्न केलाय. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा, कारण मगा सरांनी सांगितल्याप्रमाणे की शुक्रवारच्या दिवशी वकील साहेबांनी सांगितलं की शुक्रवारच्या दिवशी देवीच्या वारा दिवशी आपण हे ब वर्गामध्ये घातलंय आणि इथून पुढे या देवस्थानाला पाच पाच कोटी रुपये निधी मिळणार आहे. साहेब, अलीकडच्या काळामध्ये ह्या वर्षभरामध्ये आम्ही बघतोय की ह्या तालुक्यामध्ये फक्त बोललं जायचं पण काम केलं जात नव्हतं. आपल्या माध्यमातून जत शहरामध्ये एक अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी कोटीची म्हणजे ऐंशी कोटी रुपयांची पाणी योजना सुरू केली आणि आता ते काम जत शहरामध्ये चालू आहे. जत नगर परिषदेमध्ये आपण म्हटल्याप्रमाणे त्या नगरा नगराध्यक्षाची खुर्ची असेल किंवा त्या नगर परिषदेच्या शिवाची खुर्ची असेल, नेमकी खुर्ची कोणाच्याही कळत नव्हती. आणि पण तिथं आपण कमी कमी वीस पंचवीस कोटी रुपये देऊन ती इमारत मंजूर केली आणि त्याचंही काम चालू होत आहे. साहेब, जत पंचायत समितीची इमारत आपण बघतोय की तीस कोटी रुपये त्यासाठी मंजूर केले. गेले किती दिवस प्रस्ताव पेंडिंग असायचे, किती दिवस काय गोष्टी असायच्या, पण या तालुक्यातलं राजकारण फक्त म्हैसाळचं पाणी आणि रस्ते एवढंच होणार. काही झालं, निवडणूक लागली की साहेब आपली पहिली निवडणूक आहे. आणि मला वाटतं की आपण वारंवार म्हणत असताय की इथून पुढं खास करून या भागामध्ये गोष्ट जाणवत नाही, पण पूर्व भागामध्ये आल्यानंतर आपण भाषण करताय की हा शेवटची तुमची जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीची निवडणूक ही शेवटची बाहेरच्या लोकांना आणायसाठी असेल, याच्यानंतर असं कुठली गोष्ट होणार नाही. आणि खरोखरच आहे, त्याच पद्धतीने आपण पूर्व भागामध्ये चांगल्या पद्धतीनं म्हैसाळचं पाणी विस्तारित योजनेचं काम जोरात चालू आहे. या तालुक्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी मग जाधव सरांनी सांगितल्याप्रमाणे मग जिथं पाझर तलाव असतील त्याला रिपेअर करून ते काम करण्यात चालू आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एक वेगवेगळ्या पद्धतीचं धोरण, मग पाण्याचं धोरण असेल, शिक्षणाचं धोरण असेल, आरोग्याचं धोरण असेल, रस्त्यांचं धोरण असेल, एक वेगळ्या पद्धतीचं ह्या तालुक्याचा एक चांगला आराखडा करून आपण आज शासन दरबारी मांडत आहात. आणि नक्कीच या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस सुरुवातीला आपली सभा घेतली त्या सभेमध्ये सांगितलं होतं की हा जत तालुका विकासाच्या दृष्टिकोनातून इथून पुढे एक नंबरला असेल. आणि खरोखरच साहेब आपल्या माध्यमातून ते दिसून येतंय, येणाऱ्या पंच चार वर्षाच्या कालावधीमध्ये हे जत तालुका हा एक वेगळं मॉडेल म्हणून तयार झालेला असेल. आणि याच माध्यमातून मग आज माझी बनाळीकरांना विनंती आहे, आपण थोडंसं शहराच्या जवळ राहणारी माणसं आहोत. जत नगर परिषदचं इलेक्शन लागलंय, त्याच्यानंतर मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल लागणार आहे. पण या ठिकाणी जत नगर परिषदचं इलेक्शन लागले, आपले नाते होते बरेचसे जतमध्ये राहतात. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण विकासाला मत देऊया आणि त्या माध्यमातून आमदार गोपीचंद पडळकरांचे हात बळकट करूया. कुठल्याही जातीपातीचं वेगळ्या पद्धतीचं आता जतमध्ये चालू आहे, वेगळ्या जातीचं राजकारण चालू आहे काय, पण ह्या गोष्टीला थारा न देता ज्या पद्धतीने आपण इलेक्शनच्या पिरियडमध्ये आपण ताकदीने आमदार साहेबांच्या पाठीशी राहिला, त्याच पद्धतीने इथून पुढे सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून जत नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आज ताकदीने बळकट करूया. साहेब, एक वेळ जिल्हा परिषद सत्ता आपल्या ताब्यात नसली तरी चालेल, पण जत नगर परिषदचा नगराध्यक्ष आणि जत पंचायत समितीचा सभापती आपला असणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे, ज्या वेळेला पंचायत समितीचा सभापती आपल्या विचाराचा असेल त्यावेळेला आपल्याला एक हक्काने तिथं या जतच्या ग्रामीण भागासाठी काम करता येईल. आणि जत नगर परिषदचा नगराध्यक्ष आपल्या विचाराचा असेल तर या जत शहराचा एक चेहरामोहरा बदलण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल. त्यामुळं माझी सर्व बनाळेवासियांना आणि इतर जे इतर गावातून आलेल्या सर्वांना विनंती आहे, कारण जत शेजारचं गाव आहे, आपण जतच्या नगर परिषदेकडे सगळ्यांनी लक्ष देऊया. आजपासून तिथं अर्ज भरायचा चालू आहे, त्यामुळे आपले भाजपचे जे उमेदवार आहेत ते कुठल्याही जातीपातीचा कुठलाही उमेदवार असो त्यांना आपण पाठीशी राहूया आणि आपल्या जे नातेवाईक जतमध्ये आहेत त्यांना सगळ्यांना सांगूया आणि भाजपला मतदान करूया. त्याचबरोबर आज मिलिंद बापूचा ठिकाणी वाढदिवस आहे. बापू, बाकी सगळ्या जर गोष्टी असेल तर ज्या आमदार साहेबांनी या कामाच्या माध्यमातून इथं आपण आमदार साहेबांच्या पाठीशी राहिला, बरेचसे लोक मला माहिती आहे बापू, मी जवळून तुमच्या जवळ बघत होतो, तुम्हाला लोक नावं ठेवत होती, शिवा देत होते, बऱ्याचशा गोष्टी करत होते. मग त्यामध्ये तुम्ही आहे, सुनील भाई आहे, माणिक दादा असतील, राजू कोडे असतील, बरेचसे इथं नेते मंडळी आहेत, आंतरराज्य सरपंच असतील, पण आपण कुठल्याही डगमगता आपल्याला जातीवाचक बऱ्याचशा गोष्टी बोलल्या गेल्या, पण आपण कुठेही न थांबता एक चांगल्या पद्धतीने आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या पाठीशी राहिला आणि या गावामधून आपल्याला जेवढं जमते, आपण जेवढी ताकद लावली त्या पद्धतीने चांगलं मतदान घेऊन बनाळी जिल्हा परिषद वारंवार म्हणायचे आमदार साहेब की आपण मायनस मध्ये जातोय, पण हा गट सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने लीड मिळाला आणि ह्या तालुक्यातून नऊ जिल्हा परिषद गटामधून आपल्याला चांगलं लीड जत शहरामधून सुद्धा आपण पुढे राहिलो. त्यामुळं या भागातून जे जिल्हा परिषदचा उमेदवार इच्छुक असेल, पंचायत समिती उमेदवार इच्छुक, त्यामध्ये बापू प्राधान्य नाही, पार्टी ठरवल त्यानंतर काय विषय होईलच, पण जर का बापूची उमेदवार फायनल झाली तर आपण सगळेजण बापूंच्या पाठीशी राहूया आणि बापूंचा हात बळकट करूया. हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळ्यांनी दिलेली एक म्हणजे त्यांची त्यांना शुभेच्छा असतील असं मी समजतो. आपण सर्वांनी या ठिकाणी आलात आणि बापूला शुभेच्छा देण्यासाठी थांबला त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचा आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.